नमस्कार, मी सौ अनघा चैतन्य कुलकर्णी. मी आज तुम्हाला वाहन पूजा कशी करावी, नवीन वाहन खरेदी केल्यानंतर योग्य रीतीने वाहन पूजा कशी करावी याबद्दल माहिती देणार आहे आणि ते प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जर तुम्हाला माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी तुम्हाला पूजेसाठी लागणारे साहित्य सांगते. पहिल्यांदा हळदी कुंकू, अक्षदा, त्यानंतर तेलाच्या वाती, काळा गोप, फुलं, लिंब आणि वाहन सुरक्षा कवच असणारे यंत्र, पेढे, टोपी, नारळ आणि पाणी. हे सर्व साहित्य घेऊन सुरुवातीला चारी चाकांवरून पाणी व्हावे. त्यानंतर सुरुवात पाण्याने का करायची, तर आपण कुठलीही गोष्ट करताना आधी स्वच्छ करून मग करतो, म्हणून आधी सुरुवातीला पाणी व्हावे. त्यानंतर बोनेटवर स्वस्तिक काढावं आणि त्या स्वस्तिकासोबत 5 ठिपके द्यावेत. ते 5 ठिपकेही महत्त्वाचे आहेत. त्यानंतर खरं तर हा सर्व विधी शास्त्रोक्त पद्धतीने होणं गरजेचं आहे, म्हणून हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवत आहे. त्यामध्ये हळदी कुंकाचे स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्यावर फुलं वाहून अक्षदा व्हायच्या आहेत आणि नंतर ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते त्या त्याप्रमाणे करत जा. हा व्हिडिओ खरं तर मी तुम्हाला मुद्दामून प्रात्यक्षिक करून दाखवलेला आहे. हे सगळं झाल्यानंतर घरातील कर्त्या पुरुषाने गणपतीची पूजा करावी किंवा आपण जो गाडीमध्ये देव बसवलेला आहे त्या देवाची पूजा करावी. सुरुवातीला हळदी कुंकू अक्षदा वाहून फुलं व्हावी आणि त्यानंतर उदबत्तीने देवाचं औक्षण करावे. त्यानंतर उदबत्ती ही सुरुवातीला देवाला औक्षण करण्यासाठी वापरावी. त्यानंतर तिथे जे आपण यंत्र घेतलेलं आहे, वाहन सुरक्षा यंत्र, ते ठेवायचं आहे. त्यानंतर त्याला पेढा दाखवायचा आहे जो आपण नैवेद्यासाठी आणलेला आहे. तो सुरुवातीला आपल्या गाडीमधील देवाला दाखवून तो प्रसाद नंतर वाटायचा आहे. तो पण सगळी पूजा झाल्यानंतर, पण पूजा संपन्न झाल्यानंतर नैवेद्य म्हणून जो पेढा किंवा मिठाई आणली ती ठेवायची. त्यानंतर जो काळा कॉटनचा गोप असतो तो स्टेअरिंगला बांधायचा आहे, नजर लागू नये ह्या दृष्टीने हा वापरला जातो. तो वापरल्यानंतर तो पूर्ण पक्का बांधून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यानंतर ते सर्व झाल्यानंतर चारी बाजूंनी लिंब ठेवायचे आहेत चाकांच्या खाली. चारी बाजूंनी ते चारी चाकांच्या खाली येणं गरजेचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू व्हायचं आहे. ते चारी लिंब ठेवलेली आहेत का हे एकदा बघा. आणि त्यानंतर घरातील सवाष्ण स्त्रीनी ते हळदी कुंकू चाकांवर व्हायचं आहे. सवाष्ण असू देत किंवा घरातील करती स्त्री कोणी असेल जी 3 वेळा नारळ ओवाळून घ्यायचा आहे आणि तो नारळ दोन्ही बाजूंनी टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर घरातील कर्त्या स्त्रीने औक्षण करून घ्यायचं आहे गाडीला. आणि मनोभावे पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया किंवा तुमच्या आराध्य दैवताचं नाव घेऊन गाडी चालू करायची आणि त्या चारी लिंबांवरून गाडीचं चाक गेलं पाहिजे. ह्या पद्धतीने सुरुवात करायची.